जय श्रीराम भावानो, जय बजरंगबली. तर दोघं चाललेलो आहेत. आज थोडं आम्ही उशिरा चाललो आहे, आपली गँग आधीच गेलेली आहे. क्वालिटीमध्ये नाश्ता झालेला आहे आज. आज संध्याकाळची जी मूर्ती बुडती, त्याच्यामुळं ग्राउंडला सकाळी जातोय. तो कृषक 2025 सर्व शेतकरी बांधवांनी येतील अशा आशा आहे. माझा ब्लॉग पडेल त्यावेळेसच पडेल. कृषक उद्यापासून आहे, पण आजपासूनच थोड्या थोड्या गाड्या दिसायला लागल्या आहेत. म्हणजे हा विषय कसा आहे, जे कंपनी आतमधले प्लॉट घेतलेले आहेत ते त्यांचं ज्यांचे प्लॉट आहेत त्यांचे आतमध्ये त्यांचे प्लॉट त्या कंपनीचे माणसे जोरात आले फर्स्ट काही अचानक. कृषक आहे उद्या, पण आजपासूनच गर्दी बघायला झालेली आहे क्वालिटीमध्ये. आमच्या कॉलेजचे ट्रस्टचे, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे संस्थापक, ज्यांनी संस्था सुरू केली, आप्पासाहेब पवार, शरद पवारांचे मोठे भाऊ. त्यांनीच भारतामध्ये पहिल्यांदा ड्रिप इरिगेशन आणली ज्यावेळेस ते बाहेर गेले. ते ह्या कृषी केंद्रामुळे बऱ्याचशा इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माहिती भेटली आहे चांगली. तर आता आपण जाऊ, जास्त माहिती सांगत नको बसायला. इकडे भीमतडी, इकडं क्वालिटी असणार आहे सगळं खायचं, मच्छी वगैरे. शोच्या इथं कालवडींची हिरकणी कालवडींची स्पर्धा सुद्धा होणार. डेलावलची ॲटोमॅटायझेशननी दूध काढते, सगळं सेपरेशन वगैरे सगळं टोटल. तर इथं मध्ये स्पर्धा होणार आहे. तर आपला घोड्याचे मालक वगैरे बघा एकदम कसे तुम्हाला दिसते का तुम्हाला? 2 मिनटं. घोड्याचे मालक इकडं खटमध्ये बसलेले वगैरे आहेत टॉपमध्ये. आपल्या पशुपक्षी प्रदर्शनाच्या साईडला इथं मशिनरीचं प्रदर्शन होतं. <coughs> नवीन ट्रॅक्टर आलाय, कॉपर क्रॉप. विषय असा आहे, जसे जे महिंद्राचे जे जुने आहेत सरपंच वगैरे त्यांना मध्ये गेर आहेत, त्यांचे पण नवीन आलेत बरं का. मग साईडच्या गेटचे पण ह्याला साईडला गेर आहेत, त्यांच्या अर्जुन नोवरला साईडला गेरला आलेत. तर बघू. पहिल्यांदा मी कॉटन मास्टर बघतोय. Cotton master, it is the machine that remove cotton harvesting. कॉटनचं जे टोटल हार्वेस्टिंग आहे व खूप मोठं मशीन आहे. इकडं शुगर केनचा विषय, इकडं सायलेज प्रोडक्शन जे आपलं मोरघास बनवायचं असतंय ते आहे. मोरघास बनवायची पण मशीन क्वालिटी एकदम खटमध्ये क्वालिटीमध्ये आणि सायलेज प्रोडक्शन. आणि त्या साईडला पॅडी मास्टर, पॅडी तांदूळ काढायचं हार्वेस्टिंग. फक्त 2 दिवसात बघा कसा क्वालिटी रोड केला. ह्याला म्हणतात पैसे जर नसले तरी पॉवर जी सत्ता आहे ते पॉवर पाहिजे. भले आपण विरोधात जा असो किंवा सत्तेत असो, तुमच्याकडे पॉवर पाहिजे. सो दुपारचे वाजले 3:30, चाललोय आम्ही परत केवी गेला. श्रेयश, सो नथिंग. सायकलने आम्हाला खूप माझ्या साथ दिली आहे मस्तपैकी. आम्ही केवीकेमध्ये आतमध्ये असं हिंडत असतो क्वालिटीमध्ये. तर अजून एक इथं बॅनर लागला आहे, दूध धारा ॲग्रो आलेली सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. मुका दे सोन्या, स्वाम्याला पप्पी दे.
अरे खाली वाकी, अरे बाकी.
अर्धा.
अरे तू ऐक माझं.
पुरी पण गेला. ऐक माझं. अहो, पुरी तुमची काय आहे?
तर भावांनो, आज आपल्या कृषकमध्ये 2025 पशु प्रदर्शनमध्ये सोन्या आणि मोन्या आलाय. तो बघा आता कसा मुका घेतो. पहिलाच मी आहे कृषकमध्ये सध्या.
सोन्या.
अरे मुका घेतोय, अंगावर येतोय.
माग कसरला ते घेतोय बरोबर.
अरे याच्याकडे.
अंगावर.
तो टॉपचा आहे.
एखाद्याचा शेळ्या ह्या सुटलेल्या फोर्थ इयरच्या पोरांनी घातल्या. कृषक 2025 तयार झालेला आहे एकदम सज्ज क्वालिटीमध्ये. सगळीकडे कंपन्यांचे वगैरे आले तर आज कसं वाटतंय. आता उद्यापासून इथं अशी हलायला गर्दी नसते, चालायला गर्दी नसते क्वालिटी.
नियोजन केलं डेंगे लावला, मिरवणूक काढली.
पण ही मुका घ्यायला कसं काय शिकली?
हा,
म्हणजे शिकवलं काय, काय झालं काय म्हणजे नक्की त्याचं काहीतरी असेल ना बाबा लहानपणी असताना शिकवलं का?
हा, लहानपणापासून
पण लक्षात कसं काय आलं की बाबा ह्याला मुका
चित्र बघ अहो, माणसासारखं त्यांना बी माणसासारखंच ज्ञान असतं त्यांना बी शिकवले अहो.
काय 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 बर, पण दोघांना कसं शिकवलं? बघतोय कसा
मारत नाही ना.
क्वालिटी मध्ये सगळं ओके झालेलं आहे. आपला ॲनिमल शो एकदम खतरनाक. अजून काय प्राणी आले नाहीत. घोडा आणि दोन सोने मोन्या आल्यात क्वालिटी मध्ये. काय झालं तू गाणं पण जोरात आहे एकदम. व्ह्यू बघा एकदम क्वालिटी. संस्थेचे आमचे चेअरमन. 8:30 वाजलेत, उशीर झालाय. पण काय आता मॅनेजमेंटमध्ये असल्यामुळं होत्या दिवशी ॲनिमल शोचा आमच्याकडे मॅनेजमेंट अँकरिंग वगैरे असल्यामुळं. तर मला एक गोष्टी कळली, कुठलीही गोष्ट पूर्ण व्हायला, कुठला इव्हेंट जर पूर्ण व्हायचा असेल तर डिसिप्लिन आहे का नाही ते महत्त्वाचं आहे. म्हणजे जेवढे जे मॅनेज करतात त्यांचा जो मेन माणूस असतो तो जर डिसिप्लिनमध्ये असला. होय श्रेयस, मी आता बघतो आता सगळ्यांना पास कंपल्सरी केलंय म्हणजे केलंय. हे कुठनं जे आमचे चेअरमन आहेत राजेंद्र दादा, त्यांनीच डायरेक्ट कंपल्सरी कुणीही असू दे, ते एक्झिबिटर्स असू त्यांचे एक्झिबिशन गाड्या मागणं एंट्री म्हणजे मागणंच, I card असल्याशिवाय एंट्री नाही. हे अशा मोठ्या इव्हेंटला म्हणजे हे बारक्या बारक्या हे झालं मोठे इव्हेंट हे पाहिजेत, पण एक जे छोटे प्रोग्राम असतात आपले कुठलेही आपल्या फ्युचरमध्ये बिझनेसमध्ये वगैरे डिसिप्लिन मला खूप कळले. डिसिप्लिन महत्त्वाचे माझे खरं तर आता सांगाय नको, पण डिसिप्लिन नसल्यामुळं मला आता थोडा तरी लॉस झाला आहे कृषकमध्ये. नाहीतर आता काय ते पुढचं नको सांगाय. डिसिप्लिन नसल्यामुळं आधी एवढं.
जय श्रीराम भावांनो, सकाळ सकाळी बघा 5:30 वाजलेत, अख्खा हॉस्टेल उठले. एकदम कृषी प्रदर्शन मनावर घेतलेलं आहे सगळ्यांनी क्वालिटीमध्ये. मी आता सकाळचे 8 वाजले, सगळे 6 वाजता उठलेले, पण 8 वाजले ते यायला आम्हाला. विषय असा झाला आहे. इकडे या काही सगळी व्हॉलेंटियर आहेत, आज सगळी माहिती सांगणार आहेत. हे प्रत्येक जण. कुठला प्लॉट आहे तुमच्याकडे? हा, गोड गोड. तुमच्याकडे बैल,
हत्ती.
हत्ती.
इकडे तरी शंभूचा.
कोण आहे काय कोण नाही, अशीच गाडी टेस्टिंग चालली, फिरवा फिरवी. तर उद्घाटन सकाळ सकाळी झालेलं आहे. आम्हाला काय उद्घाटनाला यायला टाईम भेटला नाही. महाराष्ट्र शासनाच्या गाड्या चालल्यात. KVK मध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकतात जे सायन्स लॅबला साईडला. सो आज आपला अँकर श्रेय जगदाळे एकदम फॉर्ममध्ये. हे बाकीच्यांनी कॉलेजचे टी शर्ट घातलेत, आपण काय कॉलेजचा टी शर्ट घालत नाही. तुला कुठला मग शोच्या इथं आपण आलेलो बघा, डॉग वेगळे आलेले आहेत, डॉग शो. तर काल बरेच ॲनिमल जनावर आले नव्हते, आज आलेत. तर सध्या आपण आता इथं आहे, आता वाट लागणार आहे आपली. तर तिकडं ते घोडासोबत बैल वगैरे पण आलेले आहेत. आणि पशुप्रदर्शनमध्ये एंजल नावाची डॉगी आलेली आहे आणि इकडं वालवा काहीतरी नाव आहे, आता मला नाही माहीत. तर आत्ताच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, परत पर्यावरण मंत्री मग पंकजाताई मुंडे, तसेच सुनंदाताई पवार, राजेंद्र पवार सगळे गेस्ट येऊन गेलेले आहेत, चाललेले आहेत. मी अँकरिंगमध्ये आता थोडं चुकलो मी बोलायला, तर असा विषय. क्वालिटीमध्ये चाललेला पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे हळूहळू गर्दी येते आपली इथं. ह्या इथं चालली अँकरिंग, पण सध्या व्हिडिओ काढले नाही, काढतो एखादी कंटिन्यू अँकरिंग आहे आपल्याकडेच आहे, बोलतोय मी.
विविध प्रजातीचे पशुपक्षी पाहायला मिळणार आहेत, तरी सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा.
गर्दी फुल झालेली आहे एकदम क्वालिटीमध्ये. कॉमेंट्रीला मजा येते. आजचं प्रमुख आकर्षण असं तसं सर्वाधिक ह्या त्या व्हिडिओ मी करलच अपलोड. इकडं जे आमचे व्हॉलेंटियर आहेत उन्हात बसलेत सगळे, पण आम्ही काय उन्हात नाही, निवांत आहे आमचं. कॉमेंट्रीला तर नुसतं पुकरा पुकरी करायची. 1 कोटीच्या रेड्याची मुलाखत चालली आहे. एंट्री करून कसा पर कोरडा झाला आहे माझा, म्हणजे जरा भीमथडीमध्ये जावं, काय आहे का बघतोय खायला स्नॅक्स, पण इकडे सगळे थाळीमध्येच आहे. सो मजा आली कॉमेंट्रीला, केली प्रयत्न केला, चांगला होता प्रयत्न, एवढा पण वाईट नव्हता. आपल्याला मसाले दूध भेटलेला आहे. इथं जयेश जाधव होता आणि सर सुद्धा होते आपल्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामतीचे <coughs> सर ओळखीचे होते आपले.
गोरे सर, त्यांनी आपल्याला दिलं. सो लास्ट मुमेंटला सगळे चाललेले आहेत. इकडं खालच्या गेटला बस येणार आहे. आता सगळ्या बसमध्ये पोरी जर असले तर अवघड आहे, काय नाही जायला लागेल. तिकडे दोन मुलं दिसलेत पुढं. यात्रा बघा, यात्रा कमिटी, यात्रा कमिटी, कृषकमधली यात्रा कमिटी बघा कशी बसते. नसता धिंगाणा, ओ नो दरवाजा धिंगाणा तराडा. दिवसभर थकलेली गँग आहे, त्याच्यामुळे एकदम थकले सगळे चालले. मेसला जायला कंटाळा आलता, सो आज मुलींच्या मेसला आपण आलोय. क्वालिटीमध्ये ताट भेटले आपल्याला, पण आणावे लागते. आपल्या मेसला जागे वाजतात ताट. श्रीराम. तर की आज कृषकचा दुसरा दिवस आहे. सकाळ सकाळी चाललोय आम्ही दोघं क्वालिटीमध्ये एकदम दणक्यात बसमध्ये. परत आता आज दिवसभर परत बडबड बडबड करायला लागणार आहे. तसं दिसतोय बघा एकदम टोपी घातल्यानंतर. त्या दोघांनी काही कंपल्सरी टोपी नाही कंपल्सरी, पण आपल्याला आवडते असली टोपी घातल्यावर जरा अँकरिंगचा फील येतो. ते क्रिकेटमध्ये नसतात का असे, तशीच आपली अँकरिंग आहे. आज जरा उशीर झाला यायला. पोरं म्हणायला लागली अजून आवाज कसं काय नाही आला, इज्जत वाढवतोय का काढतोय काय माहीत अँकरिंगमध्ये इथल्या. तर तुम्हाला भीमथडीचं दाखवतो. खूप वेगवेगळे स्टॉल असतात, मटन थाळी वेगवेगळ्या एकदम मच्छी बिच्छी क्वालिटीमध्ये. रेड्यापाशी आलोय बघा, 1 कोटीचा रेडा म्हणलं. सकाळ सकाळी 1 कोटीच्या रेड्याचं दर्शन घ्यावं. 11 कोटीचा घोडा गेलेला आहे रात्रीच. सो रेडा पण रेडाच आहे.
मिनिटांनी या ठिकाणी निवड करण्यात येणार आहे.
गँग लोक आपले अँकरिंग ऐकायला आलेले आहेत. एकदम फेमसमध्ये आपली अँकरिंग चाललेली आहे.
त्यानंतर ठीक 2 वाजता सर्व
खास आकर्षक आहेत ही सगळी आज आपल्यासाठी. खास आपले बिग फॅन आलेले आहेत 11वी 12वीचे राजदादा. आज काय एवढा काय ब्लॉग जमाना आहे, गर्दी खूप आहे आणि या गर्दीमध्ये फक्त आपला आवाज चाललाय कंटिन्यू क्वालिटीमध्ये एकदम दणक्यात.
आदित्य जाधव.
<laughs> या इथं खास आपल्या पशुपक्षी प्रदर्शनामध्ये आता जे ग्रेहाउंड जे आहे तुम्हाला दिसते का काय माहीत नाही, त्याची आता रेस आहे
पहा पहा किती जोरात, एक नंबर.
ग्रेहाउंड. तर बघा आजच्या ह्या प्रदर्शनामध्ये आपल्याला सर्वाधिक लहान असलेली भारतातील व जगातील लहान आकाराने गाय असणारी पुंगनूर ही गाय, जी दुधासाठी उत्कृष्ट असते. 3 ते 4 लिटर हिचं प्रति लिटर दूध असतं. शिवाय हिचे फॅट 7 ते 8% हिचा दूध एक चांगलं क्वालिटी असल्यामुळं आपल्या इथं प्रदर्शनामध्ये सज्ज आहे. आपल्या प्रदर्शनामध्ये माढ्याचे आमदार बबन दादा सुद्धा उपस्थित आहेत. अनिल देशमुख सुद्धा आजच्या पशुपक्षी प्रदर्शन.
तर हे आहेत विजय माडिया, तसेच त्यांच्यासोबत आहे गणेश व्यास. त्यांचं सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
मोठे माणूस गणेश दादा कदम.
गणेश दादा. तर आता जस्ट आम्ही निघालेलो आहे. आजचा दुसरा दिवस क्वालिटीमध्ये गेलेला आहे.
30 रुपयाला एक कुल्फी.
कुल्फीच्या स्टॉल. जय श्रीराम, जय बजरंगबली. आजचा कृषीचा तिसरा दिवस आहे. बसच्या बस येते. कालपर्यंत मोठ्या मोठ्या फोर व्हीलर त्या आत्ताच पॅक व्हायला लागले, तर आज डायरेक्ट मोठे बसच आहेत. तर आपण क्वालिटीमध्ये चाललो एकदम. सकाळच्या 9 वाजलेत आणि सकाळच्या 9 वाजता गर्दी बघा. पार कॉलेजच्या तिकडं आमच्या लाईन गेली. केवी अजून इथनं 1 किलोमीटर आहे, इथनंच लाईन लागली 9 वाजता. तिसरा सुरू झालेला आहे, सूर्य उगवलेला आहे. आपण सुरुवातीला किती काय 2 दिवस करतोय, पण सकाळ सकाळी थोडंसं थोडंसं भीती नाही, पण तरी पण व्हायचं तर काय नाही विषय करू आपले.
रामकृष्ण हरी.
आज दिवस तिसरा, तुफान गर्दी तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटीमध्ये. आता आहे डॉग शो, दणक्यात नियोजन आहे.
नित्यानंद चव्हाण स्टेजची
रेड असलं तरी त्याला बा किती गर्दी.
आणि मैदानात उतरलाय 1.5 कोटीचा कमांडो रेडा.
तुमचं अस्तित्व पाहिजे, तुमच्यात शक्ती पाहिजे, 100% तुम्हाला किंमत येणार.
खास जिम करणार आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे, कमांडो पासून थोडं सुरक्षित अंतर ठेवायचंय आणि कमांड.
आज तो रेड आहे, पण अख्ख्या पशुपक्षी प्रदर्शनामधलं सगळ्यांचं लक्ष फक्त 1 कोटीच्या रेड्यावरतीच आहे.
एक तक्रार म्हणजे हा कृषी प्रदर्शन एक 15 दिवस तर ठेवायला पाहिजे, कारण हे एक जत्रा झाल्या, बकरी जात्यात बकरी येत्यात असं झाले. नाही नाही, ऐकाय प्रत्येक स्टॉलला.
बर का?
चांडाळ चौकडीमधले सुदाम लय गर्दी होणार आहे आता.
मी बऱ्याच ठिकाणी गेलो, अनेक प्रदर्शनं पाहिली, पण आमच्या बारामती तालुक्यातलं आणि बारामतीतलं लेट पण थेट प्रदर्शन पाहिलं, पण अतिशय चांगलं बरं का, हा? अतिशय चांगलं आणि पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतंय. पण आज आणि उद्या गर्दी असल्यामुळं आताच मी बघणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदम झकास वाटलं. आणि आम्ही बाळासाहेब, रामभाऊ, सुभाषराव आणि टोटल आमचा संजू बरं का, संजूला ते आणायचं बरं का, आणि आणणार आजच दुपारी. नाही नाही, मेंबरला मी कसं सोडेल?
जय श्रीराम मित्रांनो, आजचा आहे दुसरा दिवस. सकाळचे 10 वाजले. आजचे आपल्या फेवरेट मामांसोबत आपण गाडीत चाललेलो आहोत एकदम क्वालिटीमध्ये.
हमारा बस एक मिनिट.
गँग आपली. चला माग, चला माग जावा, माग जावा.
च्या दिवशी, चौथ्या दिवशी या इथं एक छोटासा कार्यक्रम होत आहे, प्रश्न आणि उत्तर. तर एक एक्झिबिटर्स आहेत, त्यांनी 10 बॅग आणल्या, आपल्या इथं कार्यक्रम सुरू आहे. ट्रस्टच्या स्टॉलवर आलो, एकदम थंडगार लस्सी आणि इकडे थंडगार सॉफ्ट क्वालिटीमध्ये नियोजन चाललंय एकदम खतरनाकमध्ये या सरांसोबत. आणि इकडे अभि सर सुद्धा आहेत आणि मी इकडे ओरडतोय थंडगार लस्सी, गरमागरम सॉफ्ट टी क्वालिटीमध्ये.
हो माझा काय. चला गरमागरम सॉफ्ट आहे, गरमागरम लस्सी, चला गरमागरम लस्सी सॉफ्ट आहे.
दिवस चौथा संपलेला आहे, आपण घरी चाललेलो आता. तर आपल्याला ट्रस्टमध्ये एक ट्रॅक्टर भेटला, त्याच्यावर चाललोय. ते मामूंनी गेटपर्यंत सोडतो. अतिशय असा खूप मला कंटाळा आलता. वातावरण क्वालिटी झाले, ट्रॅक्टरवर मस्तपैकी चाललोय संध्याकाळचं.